देव मानत असेल किंवा कुणी अंधश्रद्धा म्हणत असेल किंवा कुणी श्रद्धा म्हणत असेल, पण पंढरपूरच्या वारीची एक सत्य घडलेली घटना सांगते तुम्हाला. एक पांडुरंगाचा खूप चांगला भक्त होता, इतका चांगला ना तर तो महिन्याला पांडुरंगाची वारी करायचा. मग आषाढी वारी आली. आता आषाढी वारी आल्यानंतर त्यानं कर्ज घेतलेलं होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे बँकेतून कर्ज घेतलं तर घरावर जप्ती यायची पहिलं. आत्ता येते का नाही मला काही माहिती नाही, पण जप्ती म्हणजे घरावरचे वसुली करायला जर ती लोकं आले तर आपल्या घरावरचे पत्रे, आतमधले घरातल्या वस्तूसुद्धा उचलून न्यायचे. का तर त्यांच्याकडून जे आपण कर्ज घेतलेलं असतं त्या कर्जाची परतफेड, त्याचं व्याज नाही फेडलं ना तर घरावर जप्त्या यायच्या. कारण आधी नोटीस यायच्या दोन तीन वेळा की बाबा असं असं कर्ज भरा, असं असं कर्ज भरा, व्याज तरी भरा. मग हे नाही भरल्यानंतर ते घरावर जप्ती यायचं. वाहन असेल तर वाहन वडून न्यायचे आणि घर कर्ज, घराचं कर्ज असेल तर घरावरचे पत्रे काढून घरात जे काही साहित्य आहे ते घेऊन जायचे. ही पहिलं होतं आणि त्याला म्हणायचे की घरावर जप्ती आली. मग असंच एक वारकरी होता आणि वारी आली आषाढीची. मग त्या वारकऱ्याला वारीला जायचं होतं, पण त्याला नोटीस आलेली होती की आज ह्यांच्या घरावर जप्ती येणार आहे. मग आता त्याची बायकोला तो म्हणला, अगं वारी आली म्हणला, मला वारीला जायचंय. बायको म्हणली आता उद्या जप्तीला लोक येणार आहेत म्हणली, घरावरचे पत्रे पित्रे उपसून नेतील म्हणली, गरीब कुटुंब होतं, साधं सुद्धा घर होतं वारकऱ्याचं. मग आम्ही काय करायचं म्हणली, वारीला ह्या वर्षी जाऊ नका, वारी कॅन्सल करा आणि त्या कर्जाचं काहीतरी मिटवा. त्यावेळेला तो वारकरी म्हणला, अगं तू कशाला टेन्शन घेती म्हणला, आहे ना पांडुरंग, तोच निवारण करणार आहे म्हणला सगळ्या गोष्टीचा. त्याची बायको एवढी चिडली त्या वारकरीवर, पण त्या वारकऱ्यानं काही ऐकलं नाही, त्यानं वारीला निघून गेला. मग वारीला निघून गेला, वारीमध्ये गेला आणि वारी करून वापस आला घरी. मग बायकोला विचारलं, काय ग म्हणला, आलते का बँकेचे लोक म्हणला वसुलीला? त्यावेळेला बायको म्हणली, नाही हो, कसं काय झालं की म्हणली, आता ही नोटीस तर आलेली होती म्हणली, तुमच्या घरावर जप्ती येणार आहे म्हणून, पण कोण आलं तर नाही बाबा म्हणली. मग त्या वारकऱ्यानं इकडून तिकडून उसने पासने पैसे जमा केले, का तर आत्ता नोटीस आली, ती लोक आलेले नाही तर त्याच दिवशी. मग कदाचित आषाढी वारीमुळे आले नसतील, आज ना उद्या ती लोक येतील म्हणून त्या वारकऱ्यानं इकडून इकडून पैसे जमा केले आणि बँकेत घेऊन गेला पैसे भरण्यासाठी कर्ज घेतलेलं. बँकेत गेल्यानंतर बँकेतला जो मॅनेजर असतो तो मॅनेजर म्हणला, तुम्ही तर माळकरी आहेत म्हणला, तुम्ही काय दारू फिरू पिले का म्हणला. तो म्हणला, नाही हो साहेब, तोबा तोबा म्हणला, माळकरी माणूस म्हणून त्यानं माळकरी माणूस म्हणला, वारीला गेलतो म्हणून मला तुम्हाला पैसे द्यायला येणं झालं नाही. तो मॅनेजर म्हणला, काय राव तुम्ही थट्टा लावली म्हणला, तुम्ही कालच तर म्हणला, कालच तर बँकेत येऊन सगळी रक्कम भरून गेलेत म्हणला बघा. म्हणून त्यानं मग ती कर्ज फेटलेले फेडलेले ते कागद दाखवले, म्हणजे पावत्या दाखवल्या.
आता तुम्हाला माहिती आहे का ह्याचं कारण? पांडुरंगाने त्या व्यक्तीचा अवतार घेऊन, म्हणजे त्या व्यक्तीचं रूप घेऊन स्वतः बँकेत येऊन त्याचं कर्ज दिलेलं आहे. आणि ही घटना सत्य आहे. अक्षरशः तो व्यक्ती तिथंच बँकेत गुडघेमिट्टी आला, खाली बसला आणि पांडुरंगाला हात जोडून रडायला लागला की पांडुरंगा तूच निवारण करता आहेस. असे कितीतरी किस्से घडलेले आहेत बरं का. देवानं रूप घेऊन येऊन लोकांना मदत केलेली आहे. कारण आपल्यावर किती जरी संकट आलं ना तर तो संकटाचं निवारण करणारा देवच आहे. भलेही आता ह्या गोष्टीला कोणी म्हणतील अंधश्रद्धा आहे, खोटी आहे, ही आहे, पण ही सत्य घडलेली घटना आहे की त्या वारकऱ्याचं कर्ज देवानं फेडलं आणि मग तो वारकरी ते पैसे घेऊन येऊन ज्याचे ज्याचे उसने घेतले होते ना त्याला वापस दिले आणि झालेला प्रकार बायकोला सांगितला. बायकोला तिची चूक लक्षात आली की मी देवाला सुद्धा शिव्या घातल्या काल, ही वारीला चालला, ह्याला येडं केलं म्हणून. खरंच पांडुरंगा तुझी लीला अपरंपार आहे म्हणून ती बाई हात जोडून रडायला लागली. अरे आपल्या मागं संसार परपंच सगळं असतं, पण त्यामध्ये पांडुरंगाच्या नामामध्ये लीन होणं पण गरजेचं आहे. कारण आपण जन्माला येताना देवानं आपल्याला पाठवलेलं असतं नामस्मरण कर म्हणून, पण आपण ह्याच्या ह्याच्यात सगळं विसरतो. आपल्याला सगळ्यासाठी वेळ असतो पण पांडुरंगाचं नामस्मरण करायलाच वेळ नसतो. तर ही घडलेली घटना आहे, तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच सांगा.